नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस सव्वीस या अनुषंगाने फॉर्म भरण्याची मुदत संपलेली आहे. सहा जानेवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शेवटची मुदत होती आणि आता विद्यार्थी मित्रांनो मुदत संपली, पण आता विद्यार्थ्यांच्या मनात काही प्रश्न आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न की आता नेमके किती फॉर्म आले आणि परीक्षा कधी होणार, या दोन अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या उच्च न्यायालय भरतीमध्ये एकूण फॉर्म किती आले आणि परीक्षा कधी होईल. आता बघा, तत्पूर्वी मुंबई उच्च न्यायालय भरती संदर्भात आपण क्लर्क पदासाठी रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे, त्याची फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि शिपाई पदासाठी फक्त नव्याण्णव रुपये फी आहे. आत्ताच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा आणि बॅच नक्की जॉईन करा आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघा, आता आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघूया. बघा, एकूण किती फॉर्म आले तर साधारणतः बघा काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बघा हे एक साधारणतः लिपिक पदासाठी एक लाख चोपन्न हजार प्लस फॉर्म आले विद्यार्थी मित्रांनो. हे तिघ मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर तिघ मिळून हा आकडा आहे, लक्षात घ्या. आणि शिपाई पदासाठी एक लाख चौऱ्याण्णव हजार प्लस फॉर्म आहेत. ओके, आता हा जो आकडा आहे हा अंदाजित आहे विद्यार्थी मित्रांनो. आता ऑफिशियली माहिती कुठे अजून आलेली नाहीये, पण लास्ट ट्रान्झॅक्शन वगैरे या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर अंदाजित एवढे फॉर्म सध्या आलेले आहेत, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर बघा दुसरा मुद्दा, परीक्षा कधी होणार. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की आता साधारणतः काल तर फॉर्म भरण्याची मुदत संपली, आता त्यामध्ये काही ज्यांचे फॉर्म चुकले असतील ते वगळण्यात येतील किंवा ही पुढची प्रोसिजर समजा सुरू होईलच. आता त्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की साधारणतः मार्च दोन हजार सव्वीस मध्ये ही परीक्षा होऊ शकते, म्हणजेच मार्चच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात किंवा मार्चच्या एंडिंगला ओके ही परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुमच्याकडे खूप कमी वेळ बाकी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय त्यांनी लगेच तयारीला लागायचे विद्यार्थी मित्रांनो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.